घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 28 सप्टेंबरच्या भागामध्ये प्रेक्षकांनो, मालिका आता एका छान टर्निंग पॉईंटवरती आले. कोर्टामध्ये ऐश्वर्याच्या विरोधात सौमित्रला तीन पुरावे सापडले. सगळ्यात महत्त्वाचा पुरा म्हणजे जे काही CCTV फुटेजमध्ये जानकी आता लताला ढकलते, ते श्रावणी सोमवारच्या CCTV फुटेजमुळे एक वेगळं सत्य समोर आले. दुसरं म्हणजे आता ऐश्वर्या स्वतःच्याच तोंडून प्रसादामध्ये काहीतरी टाकल्याचं कबूल करणार आणि अजून एक भयंकर सत्य. नक्की काय घडलंय, ऐश्वर्या कशी कोर्टात अडकले, शेवटपर्यंत बघा. इकडे आता ऐश्वर्या त्या किडनॅपरकडून 10 लाख मागते. तो किडनॅपर तिला 10 लाख तर देतो, पण तो 10 लाख देताना तिला आता सांगायला लागतो, हे पैसे तर घ्या, पण पण एक गोष्ट करायची आहे आणि ती म्हणजे याचे मी पैसे दाम दुप्पट वसूल करणार आहे आणि त्यामुळे त्यामुळे मला पूर्णपणे पैसे मिळाले पाहिजेत. ऐश्वर्या म्हणते, हो, त्याची चिंता करू नका. आता हे सगळं झाल्यावरती मग आता ऐश्वर्या सांगते, जानकी, तुझ्यासाठी जरी हा आता हे संपलं असेल, म्हणजे तुझ्यासाठी हे युद्ध संपलं असेल, पण माझ्यासाठी माझ्यासाठी हे युद्ध अजूनही कायम आहे. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या तिकडून तडक ते पैसे घेते आणि तिने ते पैसे सयाजीरावांना सोडवण्यासाठी आता वापरायचे असतात आणि त्याचमुळे ऐश्वर्या ते पैसे घेऊन निघते. इकडे तोपर्यंत सारंग आता ओवीला घरी आणतो. सारंग ज्यावेळेला ओवीला घरी आणतो आणि त्यावेळेला लपून छपून तो जानकीच्या समोर आता ओवीला नेतो. ज्यावेळेला लपून छपून जानकीच्या समोर ओवीला नेतो, त्यावेळेला आता इकडे जानकी पाहते, ओवी, ओवी बाळा, तू आलीस? आणि सगळ्यांनाच खूप सरप्राईज मिळतं. ज्यावेळेला अवंतिका, सौमित्र आणि आता ऋषिकेश सुद्धा खाली येतो. ओवीला बघून सगळ्यांना खूप आनंद होतो. घरामधलं वातावरण खराब होतंय या कारणासाठी आता इकडे ओवीला सरूकडे ठेवण्यात आलेलं असतं आणि त्यामुळे आता शर्वरीकडून आता सारंगने आणलेलं असतं. आणि त्यावेळेला सौमित्र म्हणतो, काय रे, आज ओवीला अचानकपणे घेऊन कसा काय आलास? यावरती मग आता लगेचच सांगायला लागतो सारंग, कसा म्हणजे काय दादा, अरे मी गेलो होतो तिकडे आणि विचार केला की काही झालं तरीसुद्धा आपल्या ओवीला घेऊन आपल्या घरी यायलाच पाहिजे आणि म्हणून मी आलो. त्यावरती आता इकडे ऋषिकेश म्हणतो, बरं झालं खरंच ओवी बाळा, मला माफ कर, म्हणजे ना बरेच दिवस झाले तुला मी शरू आत्याकडे ठेवलं होतं आणि खरंच मला या सगळ्यामध्ये खूपच वाईट वाटत होतं. असं म्हटल्यावरती मग आता शर्वरी इकडे आता ओवी सांगायला लागते, नाही बाबा, आता मला थोडं थोडं कळतं, मला कळतं की तुम्ही तिकडे मला का ठेवलं होतं ते. असं म्हटल्यावरती आता इकडे आता ऋषिकेश तिला जवळ घेतो आणि ओवी बाळा, अजिबात चिंता करू नको, आता यापुढे मी तुला कुठे कुठे पाठवणार नाहीये, असं म्हणत तो तिला जवळ घेतो. त्यानंतर ओवी आता बाबाला बिलगते आणि आता ऋषिकेशला स्वतःलाच खूप गिल्ट वाटायला लागते की आपण इतके दिवस ओवीला असं आपल्यापासून लांब ठेवलं होतं आणि तो आता तिला जवळ घेऊन माफी मागायला लागतो. आणि त्यानंतर तो म्हणतो, खरंच इतके दिवस आपल्या घरामध्ये जे काही चाललंय ना, त्यामुळे घरातलं वातावरण इतकं हे झालं ना गढूळ, पण ओवी आल्यामुळे सगळं छान झालंय. त्यावरती ओवी म्हणते, हो बाबा, तू आता अजिबात चिंता करू नको, काही झालं तरी सुद्धा आता घरातलं वातावरण सगळं छान होणार. अवंतिका म्हणते, हो, आता आपण छान धमाल मस्ती करायची आहे ना, असं म्हणत अवंतिका आता इकडे तिला जवळ घेते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता सारंग म्हणतो, चला चला आपल्याला जेवायचं आहे ना, असं म्हणत सारंग आता सगळ्यांना जेवणासाठी बसवतो. तोपर्यंत तिकडे नाना येतात. अरे वा, ओवी आली, ओवी आली, खरंच धमाल मस्ती आता करायची आहे ओवी. ओवी तू आलीस ना, आता मला कुणाचं काही ऐकायचं नाहीये, आपण सगळ्यांनी मिळून मस्ती करायची काय ओवी, असं जानकी खूपच खुश होते. आणि खरंच खरंच हे वातावरण माझ्या घरातलं असंच राहू दे, माझ्या घरात कोणत्याही बाबतीत आता इकडे परत परत फूट नको पडू दे आणि हे घर असं छानपैकी राहू दे, असं आता ओवी प्रार्थना करायला लागते. ज्यावेळी इकडे आता जानकी प्रार्थना करत असते तोपर्यंत 10 लाख रुपये मिळाल्यामुळे बेल करण्यासाठी आलेली असते ती म्हणजे ऐश्वर्या. ऐश्वर्या ज्यावेळेला बेल करण्यासाठी येते आणि त्यावेळेला ऐश्वर्या आता त्या वकिलांना भेटते आणि आज काहीही झालं तरी तुम्हाला माझं काम करायलाच पाहिजे असं म्हणायला लागते. त्यावेळेला आता इकडे सांगायला लागतात वकील साहेब, हे बघा मॅडम, आज जरा कठीण आहे आमचे सर. यावरती ऐश्वर्या म्हणते, हे बघा मला ना खरंच काही ऐकायचं नाहीये, मी आता जे काही सांगते ना ते प्लीज तुम्ही ऐका. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागतोय तो वकील, हो मॅडम तुम्ही फक्त बोला काय करायचं ते. असं म्हटल्यावरती मग आता ऐश्वर्या तिचा आता योग्य तो प्लॅन त्याला सांगते आणि त्यानंतर ती त्याला सांगायला लागते, हे बघा आजच्या प्लॅनप्रमाणे सगळं काही व्यवस्थितरित्या झालं पाहिजे, नाहीतर आता गाठ माझ्याशी आहे, असं ती म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत आता तो सांगतो, तुम्ही चिंताच करू नका, काही झालं तरीसुद्धा आज तुमचं काम फत्ते होणार. मग आता ऐश्वर्याचा प्लॅन ऐकून त्याला पण जरा धक्काच बसतो. तोपर्यंत इकडे रणदिवे कुटुंब सगळं छानपैकी आता जेवणासाठी बसलेलं असतं. ज्यावेळेला रणदिवे कुटुंब छानपैकी आता डायनिंग टेबलवरती अंगत पंगत लावून बसलेलं असतं आणि त्याच वेळेला आता ओवी सांगते, ए गुलाबजाम काका, तू तिकडे का बसलेला आहेस? तू तिकडे बसू नकोस, तू एक काम कर, तू आता इकडे बस बरं. असं म्हटल्यावरती तो म्हणतो, नाही नाही हं, मी आता तुझ्या बाजूला अजिबात बसणार नाहीये, काही झालं तरी सुद्धा. तू काय करतेस माहितीये का, आपण एका ताटात जेवायला बसतो आणि एका ताटात जेवायला बसल्यावरती मग आता तू काय करतेस, अर्धा अर्धा भात काढतेस, मला एवढा भात तुला एवढा भात, आणि मग बाजूला बसल्यावरती गोड बोलत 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 तुझ्या ताटातला सगळा भात माझ्याकडे सरकवतेस, मी भात खातोय हे माझं पोट असं वाढतंय आणि तू तुला आवडते ते खातेस. यावरती ओवी म्हणते, गुलाबजाम काका तुला माझी आयडिया समजली? यावरती अवंतिका म्हणते, फक्त त्यांनाच नाही आम्हाला सगळ्यांना तुझी आयडिया समजलेली आहे. आणि यावरती जानकी म्हणते, हो ओवी, आणि आता ही आयडिया अजिबात तुझी चालणार नाहीये बरं का, असं म्हणत ती आता ओवीला छानपैकी दम देत असते. ओवी सांगते, शी हे काय आहे, म्हणजे आता गुलाबजाम काका माझा भात नाही खाणार तर. यावरती आता इकडे जानकी म्हणते, खरंच म्हणजे आज आपल्या घरात इतकं छान वातावरण आहे ना, पण आई आई आपल्यासोबत नाही आहेत, पोहोचल्या ना व्यवस्थित आई? असं म्हटल्यावरती मग नाना म्हणतात, हो तिचा कॉल आला होता, ती पोहोचलेली आहे. इकडे तोपर्यंत इन्स्पेक्टर साहेब येतात आणि ते म्हणतात, माफ करा मला, कारण मी तुम्हाला आधीच म्हटलं होतं ना की या केसच्या संदर्भात मला आता वरून प्रेशर आहे, त्यामुळे माझी या केसमधून बदली करण्यात आलेली आहे. त्यामुळे जितकी तुमची मदत करू मी शकलो ना तितकी मदत तुमची मी करण्याचा माझ्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे, पण पण ना यापुढे सॉरी, मी तुमची मदत करू शकत नाहीये. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच जानकी म्हणते, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही आमची जितकी शक्य होती तितकी मदत केलीत, आम्हाला माहिती आहे ना तुम्ही माझी छानपैकी मदत केलीत, पण चिंता करू नका, काही झालं तरीसुद्धा आता इकडे या सगळ्यामध्ये आता तुम्ही जितकी मदत केली तितकी सुद्धा पुरेशी आहे. असं म्हटल्यावर ती इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे बघा तुम्ही आता काही झालं तरी सुद्धा एक काम काय करायचं आहे, तुम्ही आता या केसच्या संदर्भात जितके तुम्हाला पुरावे गोळा करता येतील तितके पुरावे गोळा करायचे आहेत. म्हणजे काय माहिती आहे का, ही केस तुमच्या बाजूने लागेल. जानकी म्हणते, तुम्ही चिंता करू नका, आमची बाजू सत्याची आहे आणि त्यामुळे आमची बाजू जिंकणार आहे, असं ती म्हणायला लागते. बरं हे सगळं चालू असताना मग आता इकडे ते इन्स्पेक्टर साहेब म्हणायला लागतात, हे बघा तुम्ही जरा सावध पवित्रा घ्या, काही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता इकडे ती ऐश्वर्या आणि आता सयाजीराव हे काहीही करू शकतात. इकडे तोपर्यंत सयाजीरावांची सुटका आता होत असते. ज्या वेळेला सयाजीरावांची सुटका होत असते आणि त्यावेळेला इन्स्पेक्टर साहेब सांगायला लागतात, चला तुमची बेल झालेली आहे, तुमची बेल निश्चित झालेली आहे, तर तुम्ही आता इकडून निघा. यावरती सयाजीराव म्हणतात, कुणी माझी बेल कुणी केली? सयाजीरावांना कळतच नाही की हे सगळं काय घडलंय ते. आणि सयाजीराव बाहेर येतात, ऐशू तू माझी बेल केलीस, मला वाटलं नव्हतं की तू माझी बेल करशील म्हणून, असं म्हणत सयाजीराव आता इकडे बेलवरती सुटलेले असतात. तोपर्यंत आता इकडे सयाजीराव ज्या वेळेला सुटतात त्यावेळेला ऐश्वर्या म्हणते, डॅडा ही तुमची मुलगी आहे, ही तुमची मुलगी तुम्हाला नाही सोडवणार तर कोण सोडवणार? आणि मग ती इन्स्पेक्टर साहेबांचे आणि आता वकील साहेबांचे आभार मानते, तुमच्यामुळे आता इकडे मी माझ्या वडिलांना सोडवू शकले. बरं आता असं म्हटल्यावरती मग लगेचच इकडे सयाजीराव ऐश्वर्याला घेऊन बाहेर येतात. ज्या वेळेला सयाजीराव ऐश्वर्याला घेऊन आता बाहेर येतात त्यावेळेला मग आता सयाजीराव सांगायला लागतात, ऐशू मला एक गोष्ट सांगशील का, म्हणजे आता तू माझी बेल कशी काय केलीस? यावरती ती म्हणते, डॅडा असं काय करताय? अहो डॅडा तुम्ही माझे वडील आहात आणि माझ्या वडिलांना मी नाही सोडवणार तर आता त्यांना कोण सोडवणार आहे? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सयाजीराव म्हणतात, ऐशू तू तर काही बोलूच नको, कसं आहे ना काही झालं तरी सुद्धा म्हणजे तुला मी आज नाही ओळखत आहे, तुला मी बऱ्याच दिवस ओळखतोय, म्हणजे कसं आहे तुला ज्याची गरज आहे ना, आता जेलमध्ये तर मी आधी कधीपासून आहे, पण तुला आता माझी गरज आहे म्हणून तू मला जेलमधून सोडवलेस, बरोबर ना? बोल काय गरज आहे? यावरती ऐश्वर्या म्हणते, काय बोलताय तुम्ही? हो म्हणजे मला तुमची गरज आहे. यावरती ते सांगतात, अगं तू पोरगी आहेस माझी, तू कधी कुठे काय करू शकशील हे मला चांगलंच माहिती आहे. यावरती मग आता लगेचच सयाजीराव म्हणायला लागतात, एक काम कर, सांग मला काय हवंय तुला नक्की. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते की अहो, त्या जानकीने असा काही डाव खेळलाय की या सगळ्यामध्ये आता जानकीने मला घराबाहेर काढलंय. त्या सगळ्यांनी मिळून डाव खेळला, एकटी जानकी नाही तर त्या रणदिवे कुटुंबातला फॅमिली मेंबर, प्रत्येक फॅमिली मेंबर या सगळ्यामध्ये आता सामील झालेला आहे. प्रत्येक फॅमिली मेंबरनी या सगळ्यामध्ये आता इकडे हे केलेलं आहे. तुम्हाला कळतंय का, माझ्या विरोधात प्रत्येक फॅमिली मेंबर होता. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच तो ते सांगायला लागतं, असं तू बिलकुल चिंता करू नकोस, काही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये आता इकडे तुला तुला बदला घेणार. इकडे तोपर्यंत ऋषिकेश सांगत असतो, हे बघा कोर्टाची हिअरिंग आहे, आपल्याला लवकरात लवकर सौमित्र आर्ग्युमेंट तयार ठेवली पाहिजे ना आपली. असं म्हटल्यावर ती सौमित्र म्हणतो, दादा मी तोच विचार करतोय, त्यामुळे जानकी वहिनी तू एक काम कर, जे काही घडलंय ना ते तू आता मला सांगशील का, म्हणजे आता नक्की त्या दिवशी काय घडलं होतं. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच जानकी सांगायला लागते, मला त्या दिवशी समजलं होतं की माझी आई ही आता साप म्हणजे लताबाईंना माहिती आहे की ती माझी आई आहे, म्हणून मी तिकडे आता गेले होते, कारण लताबाईंची चिठ्ठी मला सापडली होती. लताबाईंनी चिठ्ठी दिली होती आणि लताबाईंनी चिठ्ठी दिली होती की या चिठ्ठीमध्ये तुला जर का तुझ्या आईचा पत्ता जाणून घ्यायचा असेल तर तू त्या ठिकाणी ये ज्या ठिकाणी आता इकडे मी देवळामध्ये आहे. म्हणून मी लताबाईंना भेटायला देवळामध्ये ज्या वेळेला गेले होते त्यावेळेला तिकडे आता लताबाई नाही तर लताबाईंच्या वेशामध्ये एक आता माणूसच होता. त्या माणसाने लताची म्हणजे आईची साडी नेसली होती. असं म्हटल्यावर ती जानकी सांगायला लागते, आणि त्यानंतर मी आता त्याला बघून घाबरले, पण तितक्यात तितक्यात मला वाचवायला माझी आई आली आणि त्यावेळेला मी पाया पडून तिला विचारलं की माझी आई कोण आहे, मला सांगाल का की माझी आई कोण आहे. पण पण या सगळ्यामध्ये आता त्यांनी सांगितलं की मी मी म्हणजे तुझी आई ही मीच आहे. असं म्हटल्यावर ती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते म्हणजे जानकी की तो वार होता ना, तो वार होता श्रावणातला सोमवार. या श्रावणातल्या सोमवारी आता इकडे मी हे सगळं केलं होतं. असं म्हटल्यावर ती आता इकडे त्या दिवशी मला माझी आई भेटली, श्रावणी सोमवारी हे सगळं घडलं. हा सगळा प्रकार ज्या वेळेला ती आता सांगत असते त्यावेळेला अचानकपणे सौमित्राला एक गोष्ट दिसते, सौमित्राला एक गोष्ट आठवते आणि सौमित्र आता बोलायला लागतो, जानकी वहिनी काय तो श्रावणातला सोमवार होता? यावरती जानकी म्हणते हो. यावरती आता लगेचच तो म्हणतो, सारंग एक काम कर, आत्ताच्या आत्ता आत्ताच्या आत्ता तू लगेचच हे लाव, तू एक ते CCTV footage जे काही भेटलेलं आहे ना ते CCTV footage लाव बरं. असं म्हटल्यावर ती कुणालाच कळत नाही की अचानकपणे सौमित्राला काय झालंय, त्याला आता CCTV footage का बघायचं आहे, त्याला ते CCTV footage पाहायचं असतं ज्या CCTV फुटेजमध्ये आता इकडे लताबाईंना ढकलण्यात आलेलं असतं. लताबाईंना ढकलून आता त्यांना आतमध्ये टाकण्यात आलेलं असतं पाण्यामध्ये. त्यावरती सारंग म्हणतो, ठीक आहे दादा मी लगेच ते CCTV footage लावतो. असं म्हणत सारंग आता ते CCTV footage लावायला निघतो. ज्या वेळेला सारंग ते CCTV footage लागतो त्यावेळेला ऋषिकेश आणि सौमित्र अगदी निरखून ते पाहायला लागतात. त्याच्यामध्ये आता पाठमोरी जानकी ही आता आपल्या आईला पाण्यामध्ये ढकलत असते आणि हा मोठा पुरावा कोर्टामध्ये निर्णायक ठरणार असतो. आणि त्याच वेळेला आता इकडे ज्या वेळेला तो तो पुरावा पाहतो किंवा ते जे पाहतो त्यावेळेला मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, मिळाला, मोठा क्लू मिळालेला आहे मला. नक्की तो श्रावणी सोमवार होता. यावरती मग आता जानकी सांगते, हो भाऊजी, मला चांगलंच माहिती आहे तो श्रावणी सोमवार होता. त्यावेळेला मला आईने म्हणजे मी ज्या वेळेला आईला भेटायला गेले होते ना त्यावेळेला आईने मला प्रसाद दिला होता. यावरती आता इकडे सौमित्र म्हणायला लागतो, तुला कसला प्रसाद दिला होता? यावरती आता इकडे ती सांगायला लागते की मला ना तिने शिऱ्याचा प्रसाद दिला होता आणि मला असं वाटतंय की तो प्रसाद खाल्ला आणि मला ग्लॅनी आली आणि आता ग्लॅनी आल्यावरती आता इकडे मला ज्या वेळेला शुद्ध आली त्यावेळेला पाहिलं तर आई तिकडे नव्हती. यावरती सौमित्र म्हणतो, वहिनी तुझ्या लक्षात एक गोष्ट येते का? म्हणजे या सगळ्यामध्ये आता इकडे तुला काहीतरी त्या प्रसादातून दिलं होतं आणि त्या प्रसादातून काहीतरी दिल्या कारणाने तुला आता बाकी गोष्टी आठवत नाहीयेत आणि त्या प्रसादातच काहीतरी मिक्स केलं होतं. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे सांगायला लागते जानकी, पण भाऊजी असं म्हटल्यावरती आता इकडे तो म्हणतो, नाही वहिनी, मी तुला बोलतोय तेच खरं आहे. या प्रसादातून तुला कोणीतरी दिलेलं आहे, कदाचित कदाचित ती आता ऐश्वर्या ऐश्वर्या हे सगळं करत आहे असं मला तरी वाटते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सौमित्र सांगायला लागतो, वहिनी आपल्याला खूप मोठा क्लू मिळालाय. यावरती मग आता इकडे सांगायला लागतो, ऋषिकेश बोलायला लागतो, अगं अरे कसला क्लू, काहीतरी आम्हाला सांगशील का? यावरती मग आता तो सांगायला लागतो, नाही दादा मी तुला ते नंतर सांगतो, पण आत्ताच्या आत्ता चल, आपल्याला त्या घाटावर जायला पाहिजे. त्या घाटावरती जिथे आता लताबाईंना ढकलण्यात आलं ना ते मला आता बघायचं आहे. आणि त्यावेळेला मग आता लगेच आपण आता तिकडे गेल्यावरतीच काय करायचं ते ठरवूया. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ते ठरवतात, ठीक आहे, काही झालं तरीसुद्धा आपण आता त्या घाटावर जायचं आणि घाटावरती जाऊन आता बघायचं काय होतंय ते. असं म्हटल्यावरती मग आता सगळेजण घाटावरती जायला निघतात. त्या घाटावरती जाऊन आता काय करायचं हे त्यांचं ठरलेलं असतं. त्याच वेळेला आता इकडे सगळेजण घाटावर जायला निघतात. त्यावेळेला तिथे नाना येतात. नाना म्हणतात, जानकी अगं आपल्याला मंदिरात जायचंय ना? यावरती आता इकडे ऋषिकेश सांगायला लागतो, नाना सगळ्यांनी मंदिरात जाणं आवश्यक आहे. यावरती नाना म्हणतात, नाही नाही, म्हणजे सगळ्यांनी जाणं खरंच गरजेचं नाहीये. आणि त्यावेळेला ते सांगतात की ठीक आहे. मग जानकी सांगते, आम्हाला देवीची ओटी भरायची आहे आणि याच कारणासाठी आम्ही आता घाटावरती चाललेलो आहोत. असं म्हटल्यावरती मग आता ते तिघजण निघतात आणि इकडे आता तिघजण जातात त्या घाटावरती, जानकी आणि नाना जातात मंदिरामध्ये. तोपर्यंत ऐश्वर्या सयाजीरावांना घेऊन आलेली असते. ज्या वेळेला ऐश्वर्या सयाजीरावांना घेऊन आलेली असते आणि त्यावेळेला मग आता ऐश्वर्या आल्यावरती इकडे लगेचच पाहते म्हणजे आता कावेरीबाई हे सगळं पाहतात आणि कावेरीबाई ज्या वेळेला हे सगळं पाहतात त्यावेळेला कावेरीबाईंना आता इकडे प्रश्न पडतो की हे कसे काय सुटले? यावरती ती म्हणते, तुम्ही कसे काय सुटलात? यावरती मग आता लगेचच ते सांगायला लागतात, कसे काय म्हणजे तुम्हाला कसला प्रश्न पडलाय? आम्ही इथे कसे काय सुटून आलोय आणि त्यापेक्षा तुम्हाला आता आम्ही सुटून आलो याचा आनंद नाही आहे का? नाही नाही, तुम्हाला आमच्याशिवाय ह्या घरामध्ये बरं वाटत असेल ना? काही झालं तरी सुद्धा आम्ही या घरामध्ये नाही आहोत, ही गोष्ट तुमच्यासाठी बरी आहे. असं म्हटल्यावरती मग आता लगेचच इकडे ऐश्वर्या म्हणते, ते माझे डॅडा आहेत, त्या माझ्या डॅडांना मी आता नाही हे करणार तर कोण करणार? मी माझ्या डॅडांना घेऊन आलेली आहे. असं म्हटल्यावरती मग आता ती सांगते, हो पण हे सुटले कसे? यावरती मग आता ती सांगते, हे तू विचारतेस? अगं पैसा फेकला की सगळं मिळतं, हे काही तुला माहीत नाहीये का? असं म्हटल्यावरती मग आता लगेचच ती सांगायला लागते, हे बघ मी माझ्या डॅडांना सोडवून आणलंय आणि आता काही झालं ना तरीसुद्धा मी माझ्या डॅडांना अजिबात एकटं सोडणार नाहीये, तू बघशीलच. असं म्हणत तिने आता धमाका केलेला असतो. त्यावरती कावेरी म्हणते, इतकी पण उडू नकोस. आणि ती विचार करते आज असं काय की ही आता सयाजीरावांना सोडवून घेऊन आले. तोपर्यंत आता इकडे पोलीस ऋषिकेशला कॉल करतात आणि तुमच्यासाठी एक ना वाईट बातमी आहे, सयाजीराव बेलवरती सुटून आले. त्या ऐश्वर्यानी सयाजीरावांना बेलवरती सोडवलेलं आहे आणि जर का तुम्ही या सगळ्यामध्ये आता त्यांना बेलवरती हे करले नाही तर मात्र खूप मोठा गोंधळ होईल. त्यावरती मग आता इकडे ते सांगतात की सारंगला जरा जपा, काही झालं तरी सुद्धा सारंगला या सगळ्यामध्ये आता की म्हणजे या सगळ्यामध्ये सारंगच्या जीवाला धोका आहे, त्यामुळे सारंगला आता इकडे जपा. असं म्हटल्यावरती मग आता इकडे सयाजीराव सारंगला मारण्यासाठी निघतात आणि त्यावेळेला ज्या वेळेला सयाजीराव सारंगला मारण्यासाठी निघतात त्यावेळेला मग आता सारंगच्या डोक्यावरती ते बंदूक ताणतात. कावेरीबाई त्यांना थांबवण्याचा प्रयत्न करतात पण सयाजीराव काही आता ऐकायला तयार नसतात. सारंगच्या डोक्यावरती बंदूक ताणून सारंगला मारण्याचा प्रयत्न करतात.